हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, फायनली सुमितच्या लग्नाचा दिवस आलेला आहे आणि लग्नासाठी माझ्या ह्या सगळ्या गावच्या जावा आहेत, त्या पण आलेल्या आहेत आणि त्यांच्याबरोबर आता फोटोज काढून घेतले.
तर मॉर्निंग ब्रेकफास्ट मस्त इडली, वडे, सांबर, चटणी. भरून द्या, भरून टाका. और थोड़ा डालना ना, वापस आने का जरूरत ही नहीं है. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात का? चला, फायनली आज एवढ्या दिवसाचा पूर्ण, म्हणजे जेवढी वाट बघत होते ते पूर्ण झालेलं आहे. तर आज सुमितचं लग्न आणि खूप मस्त कालपर्यंतचे कार्यक्रम सगळे छान झाले. खूप एन्जॉय केला आम्ही. आणि त्यानंतर आज आता सकाळची पूजा वगैरे झालेली आहे. मी ॲक्च्युली काही शूट केलं नाही, कारण मला ना मी थोडं हेअरस्टाईल करायची होती म्हणून थांबलेली आणि त्यामुळे खूप वेळ गेला. सो मग त्यामुळे मला पुढचं काय म्हणजे त्यावेळेचं शूट नाही झालं. पण जर कोणी शूट केलेलं असेल ना, तर मी ती क्लिप नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. गणेश पूजन वगैरे झालेलं आहे आणि त्यानंतर आता पुढचं करायचं आहे. त्याआधी नाश्ता, आता नाश्ता जस्ट घेतला मी. म्हटलं की चला आता इथे ब्लॉगला पण सुरुवातच करूया. सो मस्त एकदम छान हॉल आहे आणि आजची माझी एकदम साऊथ इंडियन आम्ही थीम ठेवलेला आहे. जिथे पाहाल तुम्ही सगळेजणांना एकदम साऊथ इंडियन अटायरमध्ये तुम्हाला दिसतील. तर मस्त छान वाटत आहेत सगळे. सो आता ना नाश्ता करून घेते आणि त्यानंतर मग आमची पुढची पूजा चालू होईल. मग त्यानंतर आम्ही मंदिरात जाणार आहोत. तर आधी इथली पूजा झाली की मंदिरात जायचं, देवदर्शन करायचं आणि आल्यानंतर मग पुढच्या विध्यांना सुरुवात. तर चला आता आपण पुढचं सगळं बघायचं आहे. त्यासाठी जर नवीन असाल तर प्लीज कंटिन्यू ठेवा आणि माझे ब्लॉग्स आवडले तर लाईक करा, शेअर करा. आणि here is the Namrata. Nama कशी दिसते? दिसते ना माझी लेक एकदम सुंदर. <laughs> तर चला आता मस्त एकदम मी नाश्ता करून घेते. आणून ठेवला आहे, पण म्हटलं आधी सुरुवात करूया ब्लॉगला, नाहीतर मग कसं होतं की काहीतरी कामात बिझी झाले की मग ब्लॉग करायचं राहणार. आणि दर्शनने पण मस्त एकदम साऊथ इंडियन लुक केलेला आहे. दर्शनच्या पप्पाने केलं आहे. मी आधी नाश्ता करून जाऊन तुम्हाला दाखवेन. आणि here is I. आईवरती खूप जिम्मेदाऱ्या आहेत, कारण मुलीच्या मुलाचं म्हणजे नातवाचं लग्न आहे. तर ती कालपर्यंत रात्री आम्ही एक दीड वाजेपर्यंत होतो आमच्याबरोबर. दोन वाजले ना. आणि पुन्हा सकाळी माहिती आहे आम्ही साडेपाचच्या आधी उठलेलो, म्हणजे साडेपाचचा अलार्म वाजला ना तेव्हा आंघोळ्या झाल्या होत्या. म्हणजे असं काही असतं. तर चला, आणि लग्नाच्या वेळेची एक ना गडबड गोंधळ आणि त्याची एक उत्सुकताच वेगळी असते. त्याच्यामध्ये आपल्याला असं असं वाटतं की मजाच करायची आणि वेळ झोपायला नाही मिळाला तरी चालेल, पण आपण आधी जेवढं होतं ना सगळं करायला हवं. सो चला.
चला तर आता इथे ना पूजेची मांडणी करते ताई. तर जे मातीचे मटकी का आम्ही तयार केले होते त्याचे बघा इतकं अशा प्रकारे ना सगळं त्याच्यामध्ये धान्य वगैरे भरून ते ठेवायचे आणि ते गणपती बाप्पांचं म्हणजे वंदना करायची. तर आम्ही कालसुद्धा जी पूजा केलेली तेव्हा पण असंच मांडलेलं होतं. तर ही ना आमची गावची पारंपरिक पद्धत आहे, म्हणजे भटजी तर इथे करतीलच त्यांचं जे काय करायचं आहे, पण इथे आमच्याकडे ही आमच्याकडची पद्धत म्हणून आम्ही करतो.
आता इथे ना कझन्सचा मस्त स्पेशल असा फोटोशूट चाललेला आहे आणि एक नाही दोन नाही तर सगळे मिळून तेरा जण आहेत. बापरे, इथून तिथपर्यंत कॅमेरामध्ये बसत नव्हते, पण तरी मी थोडं शूट केलं.
ए चला तर आता इथे सुमित गेलेला आहे मंदिरात आणि आत्ता जस्ट येतील ती लोक एक पाच मिनिटात. त्याच्यानंतर मस्त वरात निघणार आहे. घोडा वगैरे आलेला आहे, रेडी आहे. तर मस्त सुमितची वरात, डान्स वगैरे करायचा आहे. हे सगळे आमच्या गावचे मंडळी आहेत, गावाहून आले सगळे, माझ्या जावा नंदा <laughs> आणि छान मस्त एकदम. सारखं थाती घोडा सारखं होत तुमने. ए चला आता आम्ही मस्त वरातीमध्ये डान्स करणार आहे. आणि सगळेजण रेडी आहे. साऊथ इंडियन आमचे डान्स होणार आहे. सब सब साऊथ इंडियन. दर्शन स्मार्ट.
तर आता सुमित मंदिरात जाऊन आलेला आहे आणि घोडा पण रेडी आहे आणि मामा सुद्धा रेडी असणार आहे, कारण मामा सुमितला घोड्यावर बसवणार आहे.
बापरे, चला तर वरात एवढी धमाल झाली ना, सगळेजण एवढे नाचले आणि मला वाटतं मी तर खूपच नाचली. तर आता इथे पुढच्या विधींना सुरुवात. तर अक्षता घरूनच रंगवलेल्या होत्या आणि ह्याचा सुद्धा शॉर्ट्स व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की पहा तुम्ही. तर सुमितच्या लग्नाचे ना बहुतेक व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, छान छान व्ह्यूज आलेले आहेत. तर प्लीज मागे जाऊन सगळ्यांनी आधीचे व्हिडिओजसुद्धा पहा. हळदीचे कार्यक्रम वगैरे आम्ही कसे केले ते सगळं त्याच्यात आहे. आणि आता इथे मंगलाष्टकांची विधी होणार आहे, त्यासाठी दोघांनाही उभं केलेलं आहे. तर आमच्याकडे ना जेव्हा मंगलाष्टक असतात त्यावेळेला तोंडामध्ये पानाचा विडा देत नाही, तर इथे गूळ आणि जिरं दिलं जातं, ते तोंडामध्ये धरून उभं राहायचं. तर जेव्हा भटजींना सांगितलं तेव्हा त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुमच्याकडे ज्या पद्धती आहेत तुम्ही त्या पण करा. तर मग त्याला दोघांना सुद्धा आता जिरं आणि गूळ थोडं थोडं दिलेलं आहे आणि ज्या वेळेला अंतरपाट धरला जाईल त्यावेळेला त्यांनी तोंडात ते घालायचं आणि त्यानंतर मग पूर्ण मंगलाष्टक म्हटले जाणार.
माझी वाईटला मी क्लोज घेता गिर काढली मी काढली.
सरळ कर त्याला. हा बस. आता बघ तुला जसं जमतं तसं, माझं काही म्हणणं नाही. हा
आई लावा
झालं व्यवस्थित. आता हे बघ सुमित, असा अंगठ्याने कुंकू भरायचा बायकोच्या बांगडीमध्ये.
मानावाजी थोडी रूम खाली करायची म्हणतात जातात आम्ही ऊपर हमारा बॅग पॅक करतात. बॅग नाही आणि आई लिखे ना ना ते माणसां जवळ ना ते लई का नाही जे जे
हा घे बांगडीमध्ये. हा
गुरुजी घे, एक हात साईडला ठेवा त्याला.
आई दे
हा, एक हात. ओके.
हा आता बरं, आता बरं.
मान भरी ग.
जेवढं मोठं
एक मिनिट, एक मिनिट, शांती.
कुंकू व्हायच्या आतमध्ये. वामे घृतम त्याच्यात असेल. वामे घृतम पात्र धारणे मेषारूढ जटाबद्धो गौरवर्णो महोनिशा धूम्रधूपरोहिताक्ष सप्ताक्षी सुवर्णावधान तांदूळ त्याच्या आतमध्ये. आत्माभिमुखासन एवो रूप हुताशना अग्नये नमः. आता हे बघा, तुम्ही पुढे व्हायचं जरासं आणि त्या होमाला असा हात लावून नमस्कार करायचा आहे. हात असा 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 हात लावायचा तुम्ही दोघांनी. हा, ओम नरकाय नमः नमस्कार करायचा आहे. परत ओम रक्षाय नमः, परत नमस्कार करायचा पटापट. कृष्णाय नमः, ओम उदिनाय नमः, सुखराय नमः. ईश एकपदी भव.
तर लग्नाच्या विधी तर सगळ्या झालेल्या आहेत आणि हे काही वेगळ्या अशा विधी आहेत ज्या आमच्याकडे केल्या जातात. तर माहेरची अशी साडी आहे ती तिला वरच्यावरच नेसवली आणि तिचा पदर ना असा मोठाच्या मोठा काढायचा, त्यानंतर त्याला अशा प्रकारे गुंडाळायचं म्हणजे टोक बाहेर निघायला हवं. आणि त्याच्यामध्ये ना मग गहू, त्यानंतर खारीक, बदाम आणि लवंग, इलायची असे असतात, ते सगळे भरायचे. तर याला आम्ही ना सोळाचं खोळं असं म्हणतो. खोळं म्हणजे आपण ओटी भरतो त्याला खोळं म्हटलं जातं. तर ती भरायची आणि माहेरची पण असते आणि सासरची पण असते, तर दोन्ही पण इथे भरायचे असं.
तर पहा, मस्त एकदम ना पाच सुवासीन बायकांना इथे घेतलेलं आहे आणि त्या सगळ्या मिळून ना असं करत आहेत. म्हणजे कसं व्यवस्थित तिच्या कमरेला ते बांधायला यायला हवं अशा प्रकारे ते लांब व्यवस्थित करायचं. तर तुमच्याकडे अशी पद्धत आहे का ते कमेंट करून सांगा. चला तर आता ना फायनली मस्त दुपारचा कार्यक्रम झाला. आता याच्यानंतर असणार आहे रिसेप्शन पार्टी. त्यासाठी नम्रताने मस्त अशी ना अगदी रिसेप्शनसाठी खास साडी घेतलेली, त्याचा ब्लाऊज पण तिने खूप सुंदर शिवून घेतलेला आहे आणि तिला तयार पण ना आता इथे छानच केलेला आहे भाग्याने.
प्रिटी वुमन देखो देखो ना, प्रिटी वुमन.
तर लग्नामध्ये ना इथे आम्ही वरळीमध्ये असताना आमच्या शेजारी जे सगळे होते ते पण सगळे आले होते आणि मला बघून ना खूप बरं वाटलं, कारण कित्येक वर्षानंतर आता आम्ही असे सगळे एकमेकांना भेटत होतो. पण असं भेटल्यानंतर जराही वाटत नव्हतं की आपण इतक्या दिवसानंतर भेटतोय. म्हणजे पुन्हा तेच दिवस असे पूर्ण रिपीट झाल्यासारखे वाटत होते. सगळ्यांशी छान गप्पा वगैरे केल्या, सगळ्यांबरोबर मी पुन्हा एक मेमरीज आपले बिल्ड व्हायला पाहिजे यासाठी मी फोटोज वगैरे पण घेतले.
किधर हो? अरे व्हिडिओ चालू झाला. माझ्या ह्याच्यामध्ये फोटो काढायचा म्हटलं की व्हिडिओ असतो. टाइम आहे येण्याचा. हा? या आई लोक लवकर आले तर मुली जरा निवांत कामं करतात. आता सासवा झालो.
सासू झाल्याबद्दल
Thank you. हे आमच्या हिनबाई आहेत. तर हे आपले सबस्क्रायबर आहेत, म्हणजे आहेत त्या रेशमाच्या बहीण ना, रेशमाची बहीण आहे. पण पण त्यांनी सांगितले की ते माझे सगळे व्हिडिओ बघतात, शॉर्ट व्हिडिओ, मिनी ब्लॉग.
राणी आहे ना, रेशमाच्या बहिणी लागतो आम्ही दोघी पण.
छान वाटलं असं. त्यांना तेच विचारलं कंटिन्यू करू म्हणलं करा.
करा करा.
Thank you.
चलो.
नहीं नहीं, जय जाना जवानचे जवानचे जवानचे.
यार मैं इंट्रोड्यूस करवा रही हूँ.
हॅलो बाबू.
माझी सुनबाई, हा माझा लेक, ही सून. खूप सुना आलेले आहेत पण आम्हीच सासू होत नाहीये तर करायचं काय? आमची एनर्जी आहे तीच आहे. आणि ही पण आमची गावची आहे, गावच्या माझ्या नंदेची मुलगी गावाहून आली आहे. तू भिवंडी नसत ना? पिंकी नव्हे तू? हा, म्हणजे विद्या. हा, जरा जड नाही की ना. हा, त्या बहिणी बहिणींना सगळ्या सारख्याच वाटतात आणि एवढ्या वर्षानंतर दिसलं की आम्ही ओळखत नाही.
आओ
तर माझ्या नंदेची मुलगी आहे.
जवळ
तर अशी माझी पूर्ण फॅमिली एवढी आहे ना इथे, खूप बरं वाटतं. आणि सुमितच्या लग्नाच्या निमित्ताने सगळे भेटतात, त्यामुळे
पाशाती
Okay guys, had very great time in the marriage.
अजून आनंद होतोय.
बहुत अच्छा हुआ है शादी, खाना सब कुछ. Bye bye.
Thank you Bhabhi, thank you.
She's so
आता सगळं सामान इथे बाहेर आणून ठेवलेलं आहे आम्ही आणि सगळे आम्ही वाट पाहतोय बसची. मध्ये सगळ्यांनी चहा वगैरे पण घेतला, सगळं छान झालं आणि थोडाफार रेस्ट पण झालेला आहे. तर बस आली की फायनली इथून आता निघायचं. चला, आता आमची बस आली आहे आणि आता इथून घरी जायचं. सो आता घरी गेल्यानंतर ना सुमितचं आणि आरतीचे खूप छान खेळ वगैरे घेतलेले आहेत, ते पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की पहा. भेटूया पुन्हा.